सोडा फौजी गाड्या सोडा.
सेमी फायनल चार मध्ये या ठिकाणी ऑब्जेक्शन आलेलं होतं. पंचाने व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि सेमी फायनल चार मध्ये
सुटला सेमी फायनल या मैदानातला. सात सुटला, सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आणि कोण होणार या ठिकाणी सहावा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र. पड्याला पब्लिक वाईटनं बकासुर आणि बलमा पळतोय, आड्याला तेजा पळतोय, इकडे वाघरीकरांचा बादल पळतोय, परंतु या ठिकाणी मधल्या रणाला टाप टाकला आणि शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला. अतिशय सुंदर
सेमी फायनल सहाचा निकाल. सेमी फायनल सहाचा निकाल. तास क्रमांक सात मधून धावली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरशेठ फडके दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या पाडावरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीशेठ फडके दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. उजवीला पब्लिकनं पळाला नाथ प्रसन्न.